नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता ऋषिकेश, जानकी सगळ्यांनी आता नानांना हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं. नानांची ती झालेली अवस्था बघून आता जानकीला खूप राग आलेला असतो आणि रागाने आता ऐश्वर्याकडे बघत जान्हवी ही ऋषिकेशला म्हणते की ऋषिकेश, या मुलीने सगळी हद्द ओलांडली आणि सगळ्या मर्यादा पार केल्यात. आत्तापर्यंत मी हिला पाठीशी घालत आले, पण हिने काय केलं? वडिलांसारख्या नानांचा जीव घेण्याचा हिने प्रयत्न केला. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की जानकी, शांत हो. ऐश्वर्याकडे बघत जानकी म्हणते की हिने हे जे काही केलंय ना, त्याला आता माफी नाही आणि हिच्याकडे मी आता बघतेच, असे म्हणत आता जानकी ही ऐश्वर्याकडे बघत आता धावून जाते. तेवढ्यात आता ऋषिकेश हा जानकीला अडवत म्हणतो की जानकी, अगं काय करतेस तू? हे हॉस्पिटल आहे. ऋषिकेश म्हणतो की जानकी, स्वतःला सांभाळ आणि शांत हो. जानकी म्हणते की कसं शांत हो? ऋषिकेश म्हणतो की जानकी, राग माझ्याही मनात आहे, पण मी काही करू शकत नाही आणि मला माहिती आहे जानकी, तू नानांना कधीही ढकलणार नाहीस. ऐश्वर्याकडे बघत ऋषिकेश म्हणतो की जानकी, आपल्याकडे सत्य आहे, पण ते सत्य दाखवण्यासाठी आपल्याकडे जो पाहिजे ना तो पुरावा नाही. तेव्हा आता ऐश्वर्याकडे बघत जानकी ऋषिकेशला म्हणते की हे बघा, आता आपल्याला जास्त सावध राहावं लागणार आहे, कारण आज जे ऐश्वर्याने केले ना त्यापेक्षा भयंकर ती करू शकते. इकडे आता डोक्याला हात लावून बसलेला सारंग आता ऐश्वर्याला म्हणतो की अरे ऐश्वर्या, काय होऊन बसलं हे आणि किती भयंकर झालं हे, माझा तर विश्वासच बसत नाहीये. सारंग म्हणतो की जानकी वहिनीने हे सगळं केलं यावर माझा विश्वासच बसत नाही ऐश्वर्या. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की तुमचा विश्वास बसो अगर न बसो, पण हेच सत्य आहे. ऐश्वर्या म्हणते की तिने माझ्या डोळ्या देखत नानांना ढकललं आणि मी समोरासमोर हे डोळ्यांनी बघितलं. सारंग म्हणतो की अहो, तुम्ही म्हणताय की जानकी वहिनीने नानांना ढकललं आणि जानकी वहिनी म्हणतात की तुम्ही ढकललं. तेव्हा आता सारंग म्हणतो की माझं मन मानायलाच तयार नाही आहे, जानकी वहिनी असं कधीच करू शकत नाही. तेव्हा आता पुढे येत ऐश्वर्या म्हणते की सारंग, मग तुम्हाला काय वाटतं, मी नानांना ढकललं का आणि मी आता काय करू जेणेकरून तुम्हाला माझ्यावर विश्वास बसेन? ऐश्वर्या म्हणते की तुम्ही सांगा फक्त मला, मी काय करू, कुणाची शपथ घेऊन सांगू मी, तुम्ही फक्त मला सांगा, असे ऐश्वर्या आता सारंगशी बोलत असते. मंगळसूत्राला हात लावत ऐश्वर्या म्हणते की मी माझ्या मंगळसूत्राची शपथ घेऊन सांगते, मी काहीच केलेलं नाही. ऐश्वर्या म्हणते की जानकी वहिनीनेच नानांना ढकललं आणि हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलं. आता पाठमोरी होत ऐश्वर्या म्हणते की कुणीही आपल्या मंगळसूत्राची शपथ नाही घेणार ना, तेव्हा तुम्हाला मानायचं तर माना, नाही तर तुम्हाला जे खरं वाटतंय ना त्याच्यावर विश्वास ठेवा, असे आता नाटक करत ऐश्वर्या सारंगशी बोलते. तर आता सारंग म्हणतो की ऐश्वर्या, तुम्ही मंगळसूत्राची शपथ घेऊन सांगताय ना, म्हणजे नक्कीच यामध्ये काहीतरी तथ्य आहे आणि जानकी वहिनींनी नानाला ढकलले.
रडत सारंग म्हणतो की जानकी वहिनीने जर हे केलं असेल तर मी त्यांची खैर करणार नाही आणि माझ्या नानांना जानकी वहिनीने ढकललं असे म्हणत सारंग रडू लागतो. तेव्हा आता सारंग प्लॅनिंग झालेला बघून ऐश्वर्या सारंगला समजावू लागते आणि म्हणते की हे बघा, तुम्ही एवढं प्लॅनिंग नका ना हो, आपले नाना लवकरच बरं होतील. ऐश्वर्या म्हणते की आपले नाना एकदा का शुद्धीवर आले मग तेच सांगतील की जानकी वहिनींनी त्यांना ढकललं म्हणून. आणि आता इकडे सारंग हा लगेच सुमित्राकडे जातो. तेव्हा त्यांच्याकडे बघत आता ऐश्वर्या विचार करते की नानांना मी जसं काही ढकललं ना तसंच मी जानकी तुलासुद्धा माझ्या पायाजवळ आणून नाक घासायला लावेन, तरच ऐश्वर्या हे नाव लावेल असे आता ऐश्वर्याने पण केलेला असतो. आणि आता इकडे सुमित्रा, सारंग सगळेजण काळजी करत बसलेले असतात. तर तेवढ्यात ऑपरेशन करून डॉक्टर बाहेर येतात आणि आता सगळेजण ताबडतोब डॉक्टरांकडे येतात. तर डॉक्टर म्हणतात की I am sorry, त्यांच्या मेंदूला मेजर मार लागलाय आणि आतमधून अशी खूप मोठी इंजुरीसुद्धा झाली आणि त्यांच्या पाठीच्या मणक्यालासुद्धा मार लागलाय. तेव्हा जरी ते शुद्धीवर आले तरी त्यांच्या हालचालीवरती लक्ष ठेवावे लागेल. डॉक्टरांनी आता खूप धोक्याचा इशारा दिलेला असतो आणि ते ऐकून आता सगळ्यांना धक्का बसलेला असतो. त्याच वेळेस आता सुमित्रा ही पटकन खाली बसते. तेव्हा आता जानकी सुमित्राला समजावू लागते. तेव्हा आता जानकी म्हणते की आई, आपल्या नानांना काही होणार नाही, देव आपल्या पाठीशी आहे, तुम्ही काही काळजी करू नका. सुमित्रा आता रडत असते. पटकन आता ऐश्वर्यासुद्धा सुमित्राजवळ येते आणि म्हणते की आई, तुम्ही काही काळजी करू नका, आपल्या नानांना लवकर शुद्ध येईल. आणि त्याच वेळेस ऐश्वर्याकडे बघत जानकी म्हणते की आणि सत्यसुद्धा त्याच वेळेस लवकर समोर येईल. आणि आता रडत सुमित्रा म्हणते की त्यांना बरं वाटलंच पाहिजे. आणि सुमित्रा आता उठून आता नानांच्या रूमच्या दिशेने जाऊ लागते. तर ऐश्वर्यासुद्धा तेवढ्यात जानकी आता ऐश्वर्याचा हात धरते आणि म्हणते की थांब, तू कुठेच जायचं नाही. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की मी का आतमध्ये नाही जायचं? पटकन आता ऐश्वर्या सुमित्राकडे येत म्हणते की आई बघा ना हो, जानकी वहिनी हॉस्पिटलमध्ये सुद्धा माझ्यावर बळजबरी करतात आणि बघा ना मी आतमध्ये का जायचं नाही. ऐश्वर्या म्हणते की खरं तर तुम्ही आतमध्ये जाऊ नका, आतमध्ये जर तुम्ही गेला आणि नानांना काही केलं तर. ते ऐकून राग येऊन जानकी बोट करत म्हणते की काय बोलतेस तू, थोबाड फोडीन बरं का. तेवढ्यात सुमित्रा म्हणते की काय चाललंय तुमच्या दोघींचं इथे? सुमित्रा त्यांच्याकडे बघत म्हणते की तुम्ही हॉस्पिटलमध्ये आहे याचं भान ठेवा ना. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की बघा ना आई, मी तुमच्यासोबत आहे ना, हे यांना बघवत नाही, त्याचा यांना त्रास होतोय. सुमित्राचा हात धरत ऐश्वर्या म्हणते की पण आई, तुम्ही काही काळजी करू नका बरं का, मी तुमच्यासोबतच राहणार आहे आणि मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. ऐश्वर्या म्हणते की यांनी जे नानासोबत केलं तेच जर तुमच्यासोबत केलं तर तेव्हा मी तुम्हाला अजिबात सोडणार नाही. तेव्हा आता जानकीला खूप राग येतो.
तेव्हा आता ऐश्वर्याचा हात धरत जानकी म्हणते की ऐश्वर्या, तुझे हे नाटकं आता ताबडतोब बंद कर आणि असं बोलताना तुझी जीभ का नाही ग लटपटत? तेव्हा आता जानकी ही सुमित्राला म्हणते की आई, तुम्ही या ऐश्वर्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. खरं तर नानांना या ऐश्वर्याचं सत्य कळलं होतं आणि ते सत्य नाना सगळ्यांना सांगणार होते. आणि तेवढ्या तिने नानांना खाली ढकललं. तर लगेचच ऐश्वर्या म्हणते की नाही नाही आई. आणि ऐश्वर्या म्हणते की जानकी वहिनी, तुमच्याकडे काय पुरावा आहे? ऐश्वर्या म्हणते की जेव्हा नाना आले होते ना, शेवटी ते तुमच्याच खोलीत गेले होते. ऐश्वर्या म्हणते की नानाच्याकडची शालसुद्धा तुमच्या हातात होती आणि खाली पडताना नानांनी शेवटी तुमचंच नाव घेतलं होतं. ऐश्वर्या म्हणते की मी माझ्या डोळ्यांनी बघितलं जानकी वहिनी, नानांना तुम्हीच ढकललं. पण तुम्ही एक लक्षात ठेवा, जेव्हा नानांना शुद्ध येईल ना तेव्हा नानाच तोंडाने सगळं सांगतील. तेव्हा आता जानकी म्हणते की बस कर ऐश्वर्या, आता अजून किती काही बोलणार आहेस? तेव्हा आता सुमित्रासुद्धा दोघींना म्हणते की अगं अजून किती भांडणार आहे तुम्ही? तेवढ्यात आता नर्स तिथे येते आणि म्हणते की पेशंटची तब्येत खूप सिरियस आहे. तेव्हा आता आम्हाला पेशंट नेमकं कसे पडले, त्यांच्या बाबतीत काय घडले याची सगळी माहिती हवी आहे. ती ऐकून आता जानकी आणि ऐश्वर्या ह्या नर्सकडे बघतात. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की तुम्हाला कशाला माहिती हवी आहे? तर नर्स म्हणतात पोलीस केस झाली तर त्यांना सांगावे लागेल ना. तेवढ्यात आता नर्स म्हणते कसे पडले नानासाहेब? तर ऐश्वर्या म्हणते की मी सांगते. आणि ऐश्वर्या सांगायला लागताच सुमित्रा म्हणते की थांब मी सांगते. तेवढ्यात आता सुमित्रा म्हणते की नानासाहेब रणदिवेंची मी पत्नी आणि मी तुम्हाला सांगते की नानासाहेब पायरीवरून पाय घसरून पडले आणि याला कोणीच जबाबदार नसल्याचे सुमित्रा नर्सला बोलते आणि त्यामुळे पोलीस कस्टडीची आणि केसची काही गरजच नसल्याचे सुमित्रा नर्सला सांगते. ते ऐकून नर्स म्हणते की ओके. तेव्हा आता नर्स जातात. ऐश्वर्या म्हणते की तुम्ही खोटं का सांगितलं? तर सुमित्रा म्हणते की नानासाहेब रणदिवेला त्यांच्या सुनेने ढकलून दिलं हे जर गावात कळलं ना तर रणदिवेंची अब्रू उरली सुरलेलीसुद्धा वेशीवर टांगली जाईल. तेव्हा आता झालेली ही गोष्ट घरातच ठेवा असे सुमित्रा जानकी आणि ऐश्वर्याला सांगते. तुमच्या कुणाच्या चुकीमुळे नानासाहेब खाली पडले यापेक्षा हे कसं झालं ना याची बाहेर अजिबात वाच्यता करायची नाही असे आता सुमित्रा ऐश्वर्या आणि जानकीला बोलते. आणि आता सुमित्रा दोघींनाही बाहेरच थांबायला सांगून नानासाहेबांच्या रूममध्ये जाते. तर नानासाहेबांना आता ऑक्सिजन लावलेला असतो. आणि आता इकडे काचेतून जानकी ही नानांकडे बघत असते. तेवढ्यात ऐश्वर्या आता पाठीमागून येते आणि नानांकडे बघत म्हणते की बिचारे नाना माझे सत्य बाहेर काढायला निघाले होते, बिचाऱ्यांचीच बोबडी बंद झाली. आणि आता बिचारे नाना आयुष्यभर असेच पडून राहतील. तेव्हा रागाने जानकी आता ऐश्वर्याकडे बघते. ऐश्वर्या म्हणते की तुला काय वाटलं की मला तू एक्सपोज करायला जाशील काय? माझ्याशी लढायला तुला ना ज्या 10 जन्म घ्यावे लागतील आणि आता लवकरच तुला मी घराबाहेर काढील आणि नानाला ढगात. आणि आता लगेचच ऐश्वर्या म्हणते की आमच्या लाडक्या जानकी वहिनी पुढच्या 2च दिवसात भुर्र बाहेर जातील. तर त्याच वेळेस आता हात करत असलेल्या ऐश्वर्याचा हात जानकी पकडते.
ऐश्वर्याचा हात धरून जानकी म्हणते की ह्याच हातांनी तू नानाला ढकललं होतंस ना, ह्याच हाताने मी तुला घराबाहेर काढील आणि तुझ्याशी लढा द्यायला मला 10 जन्म नाही तर हाच जन्म पुरेसा आहे. जानकी म्हणते की तुम्हाला 2 दिवस दिले ना, मी तुला फक्त 24 तास देते. 24 तासातच सगळ्यांना कळेल की नानांना कोणी ढकललं ते. चुटकी वाजवत बोट करून जानकी आता मोठे डोळे करत ऐश्वर्याला म्हणते की दिवस नाही तास आता मोजायला घे तू. ते ऐकून आता लगेचच ऐश्वर्याला मोठा धक्का बसलेला असतो आणि लगेचच आता जानकी ही मंदिराकडे धाव घेते. पळत पळतच जानकी आता हात जोडून आता मंदिरात आलेली असते. रडतच आता देवी आईला हात जोडत आता जानकी म्हणते की देवी आई, तुला सगळंच माहिती आहे, तुझ्यापासून आता काय लपवायचं. तेव्हा आता जानकी रडतच म्हणते की अनाथ म्हणून वाढले, हातावरती रेषा होती पण नशिबाची साथ नव्हती आणि तुझ्या कृपादृष्टीने एका अनाथ मुलीला तिची खरी ओळख मिळाली. ऋषिकेश सारखा नवरा मिळाला आणि रणदिवेंच्या घरात सून म्हणून तुम्हाला पाठवलेस देवी. तेव्हा आता रडतच जानकी म्हणते की मला माझं कुटुंब मिळालं, हक्काची माणसं मिळाली आणि सासू सासऱ्यांसारखी आईबाबा मिळाले. जानकी म्हणते की माझ्या सासूने मला कधीच सुनेचा नाही तर लेकीचा दर्जा दिला आणि त्याच माझ्या सासऱ्यांसारख्या वडिलांवर आज खूप मोठं संकट आलं देवी आई, असे रडतच जानकी आता देवी आईला सांगत असते आणि त्यांचा सगळा आळ माझ्यावर आला आणि त्यांच्या या सगळ्यांसाठी मला जबाबदार धरण्यात आलं. बोट करत जानकी म्हणते की जशी मी कायम तुझी पूजा केली ना देवी आई, तशीच मी माझ्या सासू सासऱ्यांची पूजा केली. तेव्हा आता बोट करत जानकी म्हणते की मी जर तुझी मनोभावी पूजा केली असेल तर माझ्यावरचा हा कलंक दूर कर आई. ते ऐकून आता गुरुजी समोर येत म्हणतात की तुम्ही काही काळजी करू नका ताई, सगळं काही व्यवस्थित होईल. इकडे आता ऋषिकेश हा केबिनमधून बाहेर येतात. सारंग पळत पळत ऋषिकेशकडे येतो आणि म्हणतो की दादा, डॉक्टर काय म्हणाले? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की हे बघ, नानांची आता त्यांनी ट्रीटमेंट सुरू केली. सारंग म्हणतो की दादा, आपले नाना नीट होतील ना रे? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की अरे, आपले नाना नक्की बरे होतील, त्यांना काहीच होणार नाही. ऋषिकेश आता सारंगला समजावतो आणि म्हणतो की रडू नकोस, आपण जर असं खचलो तर आईचं काय होईल. आणि आता ऋषिकेश म्हणतो की चल तर सारंग म्हणतो की अरे दादा, सौमित्र आणि शेरुताईला सुद्धा कळलं पाहिजे. तर तेवढ्यात शेरुताई तिथे आलेली असते आणि म्हणते की कळलंय मला. ऋषिकेश सारंगकडे शेरू म्हणते की कळवलं का नाही मला? आजीने कळवलं म्हणून मला समजलं. तेव्हा आता सारंग आणि ऋषिकेश दोघेही शेरुताईला समजावतात तर शेरुताई रडू लागते. इकडे आता लगेचच आता ऐश्वर्या ही सयाजीरावला फोन करते आणि म्हणते की मी माझ्या सासऱ्याला ढकलून दिलं. तेव्हा सयाजीराव म्हणतात की काय केलं पुरी तू हे, आणि त्या म्हाताऱ्याला काही झालं बिलं असतं तर. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की बाबा, तुम्हीच म्हणता ना की राजकारणामध्ये जर नाकातोंडाशी पाणी जायला लागलं ना तर दुसऱ्याला खाली दाबायचं असतं, तेच केलं मी. तेव्हा आता सयाजीराव म्हणतात की पोरी ते ठीक आहे ग, तू तुझा जीव वाचवला पण नानांच्या जीवाचं काय?
तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की डॉक्टरांनी सांगितलं आहे की नाना एवढ्यातच शुद्धीवर येणार नाहीत आणि औषधं मागवली. तर सयाजीराव म्हणतात की ठीक आहे, मी येतो तिथे, पण काही जरी झालं तर नाना शुद्धीवर यायला नको. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की अहो तुम्ही काही काळजी करू नका. तर तेवढ्यात दरवाजा उघडून कुणीतरी येऊ लागते. ऐश्वर्या म्हणते की नानांवर लक्ष ठेवण्याची आता गरज आहे आणि बघूयात आता कोण कोण काय काय करतंय ते. इकडे आता गुरुजी हे जानकीला समजावत असतात आणि म्हणतात की देवी आईवरती विश्वास ठेवा, देवी आई सगळं काही चांगलंच करील. तेव्हा आता गुरुजी म्हणतात की संकटाला सामोरी जाण्याची शक्ती आणि प्रेरणा ही सगळं काही देवीच देते. तेव्हा आता जानकी म्हणते की तुम्ही फक्त मला सांगा, मी जे काही करायचं ते सगळं करीन. तर गुरुजी म्हणतात की मग देवी आईचे व्रत करा. तर आता जानकी म्हणते की कोणते व्रत? तेव्हा आता जानकीला निर्जळी व्रत आता गुरुजी करायचे सांगतात आणि म्हणतात की उद्यापासून देवी आई येत आहे, तेव्हा तिच्यासाठी तुम्ही हे व्रत करा. तेव्हा आता गुरुजी म्हणतात की जोपर्यंत तुमचे सासरे बरे होत नाही तोपर्यंत तुम्ही अन्न पाणी काहीही घ्यायचं नाही, दररोज देवळात यायचं आणि देवी आईच्या चरणाशी एक फूल व्हायचं असे गुरुजी आता जानकीला सांगतात. आणि सासऱ्यांना बरं लागेपर्यंत इथे येऊन देवीला दररोज 108 प्रदक्षिणा घालायच्यात असे व्रत आता गुरुजींनी जानकीला सांगितलेले असते. असं तू जोपर्यंत करत राहशील तोपर्यंत तुझी इच्छा पूर्ण होत नाही आणि तोपर्यंत असंच करत राहायचं आणि तुझी इच्छा पूर्ण झाल्यानंतर या व्रताचं देवळात येऊन उद्यापन करायचं असे गुरुजींनी आता जानकीला सांगितलेले असते. तर जानकी म्हणते की हो गुरुजी, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी हे सगळं व्रत पूर्ण करील. गुरुजी म्हणतात की लक्षात ठेव बरं का, हे व्रत एवढं सोपं नाही आहे. तर जानकी म्हणते की हो गुरुजी, मी मनोभावे हे व्रत करील. आणि आता इकडे हॉस्पिटलमध्ये सुमित्रा ऐश्वर्याला म्हणते की जानकीने नानांना ढकललं हे स्वतः तू तुझ्या डोळ्यांनी बघितलं का? तर ऐश्वर्या म्हणते की हो आई. तेवढ्यात पोलीस इन्स्पेक्टरसुद्धा तिथे आलेले असतात आणि ऋषिकेश समोर येत पोलीस इन्स्पेक्टर म्हणतात की नानांचा पाय घसरून ते पडले नाही, तर त्यांना जाणून बुजून कुणी ढकलून दिले आहे आणि त्यामुळे ही पोलीस केस आहे आणि त्यांचा अपघात झालेला नसून घात झालेला आहे. तेव्हा त्यांना कुणी पडताना बघितलंय का? तर सुमित्रा म्हणते की मी सांगते. आणि आता लगेचच सुमित्रा पोलिसांना काय सांगते याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिलेले असते. ऐश्वर्या, जानकी, ऋषिकेश सगळेजण आता सुमित्राकडे बघू लागते. तेव्हा आता सुमित्रा ही कुणाचे नाव सांगणार हे बघण्यासाठी आणि घरोघरी मातीच्या चुली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.